नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इथे कोणतीही भाजणी न वापरता अगदी घरातीलच उपलब्ध असणाऱ्या पिठांपासून आणि साहित्यांपासून तयार होणारे खमंग आणि खुसखुशीत असे बाजरीच्या पिठाचे थालीपीठ बनवणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, थालीपीठ थापताना ते तुटतात, तसेच ते खुसखुशीत आणि आतून मऊ लुसलुशीत बनत नाहीत. याकरता इथे मी भरपूर टिप्स सांगितले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर या खमंग थालीपीठच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता सर्वात आधी इथे आपण एक छोटंसं वाटण बनवणार आहोत. त्याकरता इथे मी एक चमचा अक्के धने, एक चमचा कच्ची बडीशेप, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर थोडं आलं आणि एक चमचा जिरे घ्यायचे आहेत. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि यामध्ये पाणी न घालताच याला थोडं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. बघा, याला थोडं जाडसर असं मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. तर इथे मी एक परात घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दीड कप बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ नसेल तर याऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठही वापरू शकता. हे थालीपीठ थापताना मोडू नयेत किंवा थालीपीठ कडक होऊ नये म्हणून यामध्ये आपल्याला अर्धा कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. थालीपीठ छान खमंग व्हावेत याकरता आपल्याला यामध्ये अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे. तसंच थालीपीठ छान खुसखुशीत व्हावेत याकरता इथे आपल्याला अर्धा कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता यातील पिठांचं प्रमाण थोडं कमी जास्त केला तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सोबतच अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग पावडर, मगाशी वाटून घेतलेलं वाटण आहे ते वाटण घालून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे असे थोडे मोठे मोठे चिरून घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे पालक, मेथी किंवा कांद्याची पातही बारीक चिरून घालू शकता. आता माझ्याकडे भाज्या नव्हत्या म्हणून मी यामध्ये घातलेल्या नाहीत. तुमच्याकडे असतील तर अवश्य घाला. थालीपीठ खूप छान लागतात. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा जर थोडासा जाडसर राहिला असेल तर तो हाताने असा मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे थालीपीठ थापणं आणखी जास्त सोपं होईल. तर बघा, या पद्धतीने मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याला थोडं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. एकाच वेळी खूप सारं पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालूनच याला थोडं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी तुम्हाला हे थालीपीठ बनवायचं आहे त्याचवेळी हे पीठ मळायचं आहे, म्हणजे जास्त वेळ हे पीठ भिजवून ठेवू नका.
कारण यामध्ये आपण ज्या भाज्या घातलेल्या आहेत त्या भाज्यांना पाणी सुटतं आणि हे पीठ सैल होतं, त्यामुळे थालीपीठ थापणं थोडं अवघड होतं. तर बघा, थोडं थोडं पाणी घालून याला मी थोडं घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. या पद्धतीचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. हवं असेल तर याला थोडं तेल लावूनही मळू शकता. मी ते थोडंसं तेल लावून याला मळून घेतलेलं आहे. ती क्लिप माझी मिस झालेली आहे. असं थोडं तेल लावून मळून घेतलं म्हणजे कणिक हाताला चिटकत नाही. आता लगेचच थालीपीठ बनवायला घेऊयात. आता हात आपला थोडा पाण्यामध्ये बुडवायचा आहे. नंतर हव्या तेवढ्या आकाराचा पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे आणि त्याला थोडं मळून घ्यायचं आहे. हा गोळा थोडासा मळून झाला की याला हातावरती घ्यायचा आहे आणि याला गोल असं करून घ्यायचं आहे. आता आपण थालीपीठ थापून घेऊयात. त्याकरता इथे मी एक पोळपाट घेतलेला आहे. आता या पोळपाटावरती थोडासा ओला करून घेतलेला सुती कापड किंवा सुती रुमाल टाकून घ्यायचा आहे. हे सुती कापड आपल्याला चांगलं पाण्यामध्ये भिजवून ओलं करून घटसर असं पिळून घ्यायचं आहे आणि नंतर ते पोळपाटावरती टाकून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे थालीपीठ कापडाला अजिबात चिटकत नाही. आता हा गोळा कापडावरती ठेवून हाताला पुन्हा थोडं पाणी लावून हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थापत असताना हाताला कणिक चिकटतंय असं वाटलं की हाताला पुन्हा थोडं पाणी लावायचं आहे, म्हणजे हाताला कणिक चिकटणार नाही आणि हे पीठ व्यवस्थित पसरवता येईल. बोटाच्या मदतीने हे थालीपीठ आपल्याला चांगलं असं थापून घ्यायचं आहे. थालीपीठ खूप जाड किंवा खूप पातळही थापायचं नाही, मध्यम असं हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर बघा, हे थालीपीठ थापत असताना अजिबात त्रास होत नाही, अगदी सहज हे थालीपीठ थापता येत आहे. तर बघा, इथे मी मस्त असं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता याला अशा पद्धतीने आपल्याला पाच होल करून घ्यायचे आहेत. यामुळे थालीपीठ छान असे आतपर्यंत भाजले जातात. आता हे थालीपीठ आपण भाजून घेऊयात. आता इथे मी हे थालीपीठ थापत असतानाच तवा गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तवा गरम झालेला आहे. आता याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. थालीपीठांना तेलाचा वापर थोडा जास्त होतो. आता हे तेल आपल्याला सगळीकडं व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. आता थापून घेतलेलं थालीपीठ कापडासह उचलायचं आहे आणि नंतर या तव्यावरती या पद्धतीने टाकायचं आहे आणि नंतर अलगद हे कापड काढून घ्यायचं आहे, अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तवा चांगला गरम झाल्यानंतरच आपल्याला हे थालीपीठ तव्यामध्ये टाकायचं आहे. आता आपण जे होल बनवून घेतलेले आहेत त्यामध्ये आणि कडेने असं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती हे थालीपीठ आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आता बघा, थोड्या वेळाने हे थालीपीठ वरच्या साईडने असं थोडं कोरडं झालं की याला लगेचच उलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा कडेने आणि तयार केलेल्या होलमध्ये थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं आहे आणि याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे.
ज्वारीच्या पिठाचे तर थालीपीठ आपण बनवतोच, पण हे बाजरीच्या पिठाचे थालीपीठही बनवून नक्की पहा. थंडी आहे, थंडीत बाजरी खाणं चांगलं असतं. बाजरीची भाकरी बनवून खाण्यापेक्षा ही पौष्टिक बाजरीच्या पिठाची थालीपीठ नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. हे थालीपीठ तुम्ही नाश्त्याला, दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणातही बनवू शकता. तसंच मुलांच्या डब्यालाही हे पौष्टिक थालीपीठ तुम्ही बनवून देऊ शकता. थालीपीठला रंग बघा अगदी मस्त आलेला आहे, अजिबात तुटलेला नाही, बघता क्षणीच खावासा वाटत आहे. तर बघा इथे मी दुसऱ्या साईडनेही हे थालीपीठ मध्यम आचेवरती मस्त असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता हे काढून घेऊ. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत, कढीसोबत, एखाद्या चटणीसोबत सर्व करू शकता. काहीच नसेल तर हे थालीपीठ तुम्ही असेचही खाऊ शकतात. असेचही हे थालीपीठ खायला खूप छान लागतात. तर तुम्हालाही आजची थालीपीठची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा आणि पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye, thanks for watching.